परतूर शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज माजी केंद्रीय मंत्री खासदार भागवतजी कराड आणि सुरेशजी बनकर परतूर शहरात आले होते. माझ्या संपर्क कार्यालयात मेळावा झाला, मुलाखती झाल्या. नगराध्यक्षपदासाठी 11 लोकांनी मुलाखती दिलेल्या आहेत. 66 जवळपास कार्यकर्त्यांनी, व्यापारी, डॉक्टर, वकील, सोशल इंजिनिअरिंग, 66 लोकांनी उमेदवारी मागितलेली आहे. परतूर शहर काँग्रेसच्या ताब्यामध्ये होतं. 30 वर्ष ही नगरपालिका काँग्रेसच्या ताब्यात होती. नगरपालिकेची इमारत पूर्ण पडली होती, बकेटं लावले जात होते, पाणी गळत होतं पावसाचं आणि बसायला जागा नव्हती पावसाळ्यात, अशी अवस्था बिल्डिंगची होती. 6 कोटीच्या बिल्डिंगचं काम चालू आहे, अंतिम टप्प्यात आहे. शहरामध्ये 55 कोटीचा उड्डाणपूल आहे. 19 कोटीचं अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय मंजूर केलेलं आहे, त्याचं फर्निचरसह काम सुरू झालेलं आहे, संपलेलं आहे. 132 कोटीचे शहरामध्ये रस्ते आहेत. 17 कोटीचं नाट्यगृह आहे. शहरामध्ये जिल्हा परिषदेचं निजामकालीन रूम होत्या, 20 रूम जिल्हा परिषद शाळेच्या नवीन बांधलेल्या आहेत. उर्दू शाळेला 16 रूम दिलेले आहेत. उर्दू शाळा चांगल्या जागेवर आणलेली आहे. 35 वर्ष उर्दू शाळा भरत होती, 400 मुलं मुली त्या उर्दू शाळेत होते. बिल्डिंग पडली असती, अपघात झाला असता. मी मंत्री असताना माझा सत्कार तिथं झाला आणि मी त्यांना शब्द दिल्याप्रमाणे एक चांगली बिल्डिंग त्यांना दिलेली आहे, 16 रूम दिलेले आहेत. शहरामधल्या स्मशानभूमी अतिशय 2-2 कोटी रुपयाची एक एक स्मशानभूमी आहे. शहरामध्ये माननीय देवेंद्रजीची सभा झाली आणि त्या सभेमध्ये परतूरच्या जनतेला आम्ही शब्द दिला होता की ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आली तर आम्ही 500 कोटी रुपये देऊ. मात्र 900 मतानं आपला पराभव इथं झाला, आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार पडला. 10 नगरसेवक पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाचे निवडून आले आणि 9,000 मतं अध्यक्षपदासाठी आपल्या उमेदवाराला पडली. शहरामधला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, 56 कोटीची पाणी पुरवठा योजना दिली. शहरामध्ये भूमिगत गटारसाठी 45 कोटी रुपये दिले, नाट्यगृहासाठी 17 कोटी रुपये दिले. मागासवर्गीय मुलींचं 3 स्टार असं वसतिगृह बांधलेलं आहे, मराठवाड्यात कुठंच नाही असं. शहरामध्ये ज्या गोष्टी आवश्यक आहेत अशा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तहसील कार्यालयाची बिल्डिंग असेल, SDMचं कार्यालय असेल, हे सगळे एका जागेवर केलेले आहेत. त्याच्यामुळं शहरातल्या जनतेनं शहराचा कायापालट करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना जर निवडून दिलं तर मी जो शब्द दिला होता, निवडून आलं तर 500 कोटी रुपये शहरात आणू, पडल्यावरही 700 कोटी आणले. जर पुन्हा एकदा आमच्या ताब्यात नगरपालिका आली तर शहरामध्ये 1000 कोटी रुपये आणण्याची ताकद भारतीय जनता पक्षाची आहे. भागवतजी कराड हे थेट आता केंद्रात अर्थमंत्री होते, खासदार आहेत आणि त्यांची दिल्लीत लिंक आहे, ताकद आहे. या शहराचा कायापालट करण्यासाठी शहरातल्या सुज्ञ लोकांनी भारतीय जनता पक्षाच्याच उमेदवारांनी मतं द्यावीत. शहरामध्ये व्यापाऱ्यावर संकट आलं, आमच्या गोपाल शर्माचा पाय तोडला, त्याचे फ्रॅक्चर झाले, दसऱ्याच्या दिवशी त्याला मारलं, तहसीलदारला JCB machine खाली टाकायचा प्रयत्न झाला. जे धान्य चोरणारे, काळाबाजार करणारे, भ्रष्टाचार करणारे, व्यापाऱ्यांना त्रास देणारे, मारहाण करणारे या लोकांना कठोर कारवाई करून मी शिक्षा केलेली आहे. या शहराचा विकास जेवढा महत्त्वाचा आहे तेवढी सुरक्षासुद्धा महत्त्वाची आहे आणि ती उघडपणे फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मी त्यांच्या पाठीमागं उभा राहिलो. व्यापाऱ्यांच्या, डॉक्टरांवर संकट आले होते, काही घटना झाल्या होत्या, मीच त्यावेळेला उभा राहिलो. आता जे काही दहशत निर्माण केली होती दसऱ्याच्या दिवशी, त्या दिवशीसुद्धा ताकदीने मी ओपनली उभा राहिलो. लोकांचे दुकानं पडतात का काय, JCB लावतात का काय, SRPचे जवान आणले होते, 150 पोलिसांचा ताफा होता. पण मी व्यापाऱ्यांना शब्द दिला होता की कोणाचंही दुकान पडणार नाही. जो रोड आहे DP प्लॅनमध्ये 50 फुटाचा, तेवढा रोड आज पुरेसा आहे. भविष्यात रुंदीकरणाचं काम पडेल त्यावेळेला रुंदीकरण करू आणि हे सगळी प्रक्रिया थांबवलेली आहे.
मित्रपक्षासोबत युती होणार का परतूर नगर परिषद?
मित्र पक्षासोबत बोलणीचं काम भैयाकडं आहे, राहुल भैयाकडं. त्याच्या काही बैठका झाल्या, चर्चा चालू आहे. आमच्याकडून आम्ही पॉझिटिव्ह आहोत. युती झाली तर त्यांना घेऊन, नाही केली तर भारतीय जनता पक्ष ताकदीनं लढेल.
युती झाली तर फॉर्म्युला कसा ठरणार तुम्ही?
युतीच्या बैठका राहुल भैया करतोय. राहुल भैयाला आणि त्यांना माहीत आहे. योग्य ठिकाणी सन्मानपूर्वक युती करण्याचा आमचा प्रयत्न आहे. झाली तर ठीक, नाही झाली तर त्याच्याहून अधिक ठीक. भाजपचा झेंडा फडकेला शहरात.
नगराध्यक्षपद तुमच्याकडे राहणार की मित्रपक्ष?
भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष हो. पण.